राज्यभरात गुंडगिरी वाढते असं वाटतं का? काय
हे तर शंभर टक्के खरं आहे ना. बीड राज्यभरात गुंडगिरी किती प्रमाणात होती, पण बीडमध्ये तर शंभर टक्के गुंडांचं राज्य आहे आणि गुंडांचं राज्य कमी करण्यासाठी बीडमध्ये कायदा व सुव्यवस्था पुनश्च एकदा प्रस्थापित करण्यासाठी राज्य सरकारने काम केलं पाहिजे. उपमुख्यमंत्री असतील किंवा दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांनी त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे, असं मी परवा वारंवार सांगितलेलं आहे. बीड जिल्ह्यामध्ये जर सरकारनं लक्ष घातलं आणि जसं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की आम्ही मोकोको लावणार, सामूहिक गुंडेगारी डिक्लेअर करून सगळं मोकळी करणार आणि ह्याला कोणाला सोडणार नाही, तर या पद्धतीनं जर मुख्यमंत्र्यांनी काम केलं तर अतिशय उत्पन्न होईल. पण असं काम केलेलं आणखी तरी काही दिसेना मला. हे बघा, कोण राजीनामा देणार नाही म्हणतं ह्याच्याशी मला काही बोलता येणार नाही, पण आमची म्हणण्यापेक्षा माझी प्रत्येक अपडेट बघा, प्रत्येक बाईट बघा, मी पहिल्या क्षणापासून सांगतोय तर काय की मला संतोष अण्णा देशमुख यांच्या मारेकऱ्यांना पकडलं पाहिजे आणि या मारेकऱ्याला पकडून फाशी झाली पाहिजे. याचा मास्टरमाइंड कोण आहे हा पकडला गेला पाहिजे आणि याच्या जो जो या कटात कार कट कारस्थान करायला सामील आहे त्याला तुम्ही पकडलं पाहिजे, त्या गुन्ह्यामध्ये ऍड केलं पाहिजे आणि सामूहिक गुन्हेगारी डिक्लेअर करून इथलं आमचं रेती रेती माफिया, रा परत राख माफिया, गुटखा माफिया, मटका माफिया हे संपविले पाहिजेत. आमच्याकडे दादागिरी, गुंडगिरी, दडपशाहीचं प्रमाण वाढलंय, कायदा व सुव्यवस्था ढासळलेली आहे, त्याच्यामुळे अशा प्रकार बीड जिल्ह्यात घडतायत. आज जवळपास एक महिना झाला संतोष अण्णा देशमुख यांची हत्या होऊन, तरी पण आणखी एक आरोपी फरा फरार आहे, ज्याला प्राथमिक दर्शी ज्यांच्यावर सात जणांवर गुन्हा गुन्हा दाखल केला, त्याच्यातला सुद्धा एक आरोपी आणखीही फरार आहे. आणखी किती जणांना ह्याच्यात ऍड होणार आहेत, कारण बऱ्याच जणांनी आरोपीला पळून जायला मदत केली. काही आरोपी कुणाच्या घरी होते कळतंय, कुणी ह्या गाडीनं आलो म्हणतं, पिक्चर स्टाईल कुणी रचना दाखवतंय, कुणी त्याची स्टोरी बनवतंय, पण या आरोपी जे पकडलेत या आरोपींना कुणी कुणी मदत केली, पहिल्या क्षणापासून गुन्हा झाल्यापासून ते बाहेर कसे गेले आणि कुठं कुठे गेले, कुणाच्या इथे राहिले, या सर्वांना सहआरोपी का करत नाहीत? आता एक एक डॉक्टर दाम्पत्याला, डॉक्टर आहे त्याचे पत्नी आणि ते आमच्या इथं संभाजी वायबाचे नावाचे, त्यांना पण काहीतरी पडलं नाही, एका नोटिसावर सोडून दिलं. असं मग कसं, जर एक आरोपीला पळून जायला एखादा माणूस एवढी मदत करतोय, गाडी देतोय, स्वतः जातोय, टीप देतोय, पैसे देतोय, तर तुम्ही त्याला सोडून कसं देणार? या सर्व गोष्टी की याच्याबद्दल सुद्धा सगळं बघितलं पाहिजे. आणि तुम्हाला मी जिम्मेदारीने सांगतो की बीड जिल्ह्यामध्ये आणखी खूप भयान प्रकार आहेत. ही उघडा पडलेला एवढा एकच प्रकार आणि एवढा मर्डर नाहीये. प्रत्येक वेळेस वारंवार मी सांगतोय की याच्यामध्ये एकच आहे की कायदा व सुव्यवस्था राहिलेली नाही.